महाड विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार तथा शिवसेना पक्षप्रतोद आमदार भरत शेठ गोगावले यांना नुकताच राष्ट्रपतींच्या हस्ते उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार बहाल करण्यात आला आहे. Commonwealth Parliamentary Association Maharashtra branch अर्थातच राष्ट्रकुल संसद मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे दरवर्षी उल्लेखनीय अशा विधिमंडळ नेत्याला हा पुरस्कार देण्यात येतो. या अनुषंगाने यंदाचा हा पुरस्कार आमदार भरतशेठ गोगावले यांना जाहीर झाल्यानंतर मंगळवार तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी विधान भवन मुंबई येथील सभागृहात आयोजित या पुरस्कार सोहळ्यात सन्माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या शुभहस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. आमदार गोगावले यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण असून सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
की ओर पधारें. मंच पर सम्मान लेते हुए श्री भरत गोगावले जी.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.